LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
आर पी आयचे नेते एकत्र यावेत अशी माझी भूमिका आहे. आम्ही वाट पाहतोय उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येतात का? आम्ही वाट पाहतोय शरद पवार आणि अजितदादा पवार एकत्र येतात का? आणि ते एकत्र आले की मग आम्ही विचार करू. आता मी तर ऐक्यासाठी अनेक वेळेला प्रकाश आंबेडकरांना मी अनेक वेळेला आवाहन केलेलं आहे की ऐक्याचं नेतृत्व त्यांनी करावं, त्यांनी रि त्यांनी वंचित बहुजन आघाडी बरखास्त करावी आणि जो बाबासाहेबांचा रिपब्लिकन पक्ष आहे त्याचं राष्ट्रीय अध्यक्षपद त्यांनी स्वीकारावं. आणि प्रकाश आंबेडकर आणि मी एकत्र आलो तर एक मोठी ताकद महाराष्ट्रात उभी राहू शकते. त्यामुळं मला काय माझं मंत्रिपद फार महत्त्वाचं नाही, मी मंत्री अनेक वेळेला राहिलेलो आहे. त्यामुळे माझ्या मंत्रिपदापेक्षाही समाजाचं ऐक्य मला महत्त्वाचं आहे. त्यामुळे अशी जर वेळ उद्या आली आणि प्रकाश आंबेडकरांनी जर मनावर घेतलं, कारण आम्ही अनेक वेळेला पाहिलेलं आहे की प्रकाश आंबेडकरांशिवाय आम्ही सगळे नेते एकत्र आलो, पण समाजाला काही ते ऐक्य वाटत नाही आहे. ज्यावेळेला नव्वदमध्ये आम्ही सगळे एकत्र आलो होतो त्यावेळेला एक ऐक्याचं मोठं वातावरण होतं आणि ते ऐक्य लवकर फुटलं. नव्वदमध्ये आम्ही एकत्र राहिलो असतो तर शरद पवार त्यावेळेला मुख्यमंत्री होते आणि आम्हाला जवळजवळ पंचवीस तीस टक्के सत्ता मिळाली असती. जर आम्ही मागणी केली असती की आम्हाला पंचवीस टक्के तीस टक्के सत्ता हवी आहे, तरी शरद पवारांनी आणि काँग्रेस पक्षांनी मान्य केलं असतं. पण मी एकटाच काँग्रेससोबत गेलो आणि बाकीचे कोणी आले नाहीत. पक्षाचा काँग्रेसला पाठिंबा देण्याचा बहुमताचा ठराव होता, तर त्यावेळेला जर ऐकलं असतं तर आमचे आम्हाला एक तीस चाळीस जागा मिळाल्या असत्या, त्यामधल्या वीस पंचवीस जागांनी निवडून आल्या असत्या. सत्तेमध्ये आम्हाला चांगला सहभाग मिळाला असता आणि मी एकटा मंत्री न होता दहा बारा मंत्री झाले असते. त्यावेळेला पंधरा टक्क्याची अट नव्हती. नव्वदमध्ये जे मंत्रिमंडळ बनायचं त्यावेळेला मुख्यमंत्री पन्नास साठ सत्तर जेवढे मंत्री बनवतील तेवढे मंत्री बनायचे त्या काळामध्ये. नंतर नियम असा आला की टोटल संख्येच्या पंधरा टक्केच मंत्रिमंडळ असावं, तर त्यावेळेला आपले दहा पंधरा मंत्री होऊ शकले असते. तर ती वेळ गेली. आता नंतर आमच्यामध्ये फूट झाली, एक गट, दोन गट, तीन गट, चार गट अशा पद्धतीने गट झालेले आहेत. त्यामुळे समाजाच्या हितासाठी आणि प्रकाश आंबेडकर आले नाहीत तर लोकांना ऐक्य वाटत नाही आहे. त्यामुळं अनेक लोकांचं म्हणणं असं आहे की ते येत नसतील तर तुम्ही ऐक्य करा, पण ते आल्याशिवाय किंवा मी त्यांच्यासोबत मी ऐक्यात असल्याशिवाय लोकांना ऐक्य वाटत नाही. माझा पक्ष छोटा पक्ष असेल पण माझ्या पक्षाच्या शाखा सगळ्या देशामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत. तर त्यामुळं जर असे माझी तयारी आहे, जर प्रकाश आंबेडकरांनी मनावर घेतलं आणि प्रकाश आंबेडकरांच्या कुटुंबामध्ये तीन गट आहे, त्यामध्ये प्रकाश आंबेडकरांचा एक गट आहे, आनंदराज आंबेडकरांचा एक गट आहे, भीमराव आंबेडकरांचा एक पक्ष आहे, या तिघांचे पक्ष वेगवेगळे आहेत.
त्यामुळं बा बाबासाहेबांच्या कुटुंबामध्ये जर असे तीन तीन पक्ष असतील तर ऐक्य होणार कसं? त्यामुळे त्या तिघांनीसुद्धा एकत्र आलं पाहिजे आणि बाकीचे छोटे मोठे गट आहे त्यांनी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे, समाजाने त्यांच्यावर दबाव आणला पाहिजे आणि एक ऐक्य झालं तर आपल्याला एक बार्गेनिंगची पॉवर आहे. आज आमची अडचण अशी आहे की आता मला जे मंत्रिपद मिळालेलं आहे त्याच्यामध्ये माझ्या पक्षाचे एक एम पी नाही का खासदार नाही आहे, तरीसुद्धा माझ्या पक्षाची छोटी मोठी जी ताकद आहे ती ताकद असल्याची माहिती नरेंद्र मोदींना आहे, म्हणून मला तीन वेळेला त्यांनी आपल्या मंत्रिमंडळामध्ये घेतलेलं आहे. त्यामुळं आता पण बाकीच्या लोकांना काही मिळत नाही आहे, बाकीच्या लोकांना दिल्लीचं काय प पद मिळत नाही, महाराष्ट्रामध्ये एखादं महामंडळ किंवा एक मंत्रिपद आम्हाला इथं हवं होतं. देवेंद्र फडणवीस यांच्याशी अनेक वेळेला चर्चा झाली आणि अनेक नावं त्यांची आपल्या पक्षाची जाहीर केली एम एल सीसाठी, पण आमच्या पक्षाला एक एम एल सी दिला नाही. तर विधानसभेत जागा दिली नाही तर विधानसभेची विधान परिषद द्यायला हवी होती, एक मंत्री त्या त्यामध्ये करायला हवा होता. पण आमच्यावर अन्याय होतो ही गोष्ट खरी आहे. ठीक आहे, मला एकट्याला मंत्रिपद मिळालेलं आहे, पण माझ्या कार्यकर्त्यांनाही काहीतरी सत्तेचा सहभाग मिळावा.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.